नमस्कार मित्रांनो, S V C Classes Tech मध्ये आपलं स्वागत आहे. इयत्ता आठवी मराठी बालभारती प्रकरण तिसरं lakhachya_kotichya_gappa या पाठाचा स्वाध्याय आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचा आहे. जर तुम्हाला इयत्ता आठवीचे अधिक व्हिडिओ बघायचे असतील, म्हणजे इंग्लिशचे बघायचे असतील, सायन्सचे बघायचे असतील आणि मॅथ्सचे बघायचे असतील तर त्या सगळ्यांचे लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत किंवा तुम्ही आमच्या या ब्लॉगवर जाऊन सुद्धा सर्व व्हिडिओ बघू शकता. आता ब्लॉगवर कसे व्हिडिओ बघायचे हे तुम्हाला मी थोडक्यात दाखवतो. आणि मित्रांनो, जर तुम्हाला अपडेट राहायचं असेल आमच्या व्हिडिओ सोबत तर तुम्ही काय करा, आमच्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, त्याची लिंक सुद्धा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही आमच्या ब्लॉग स्पॉटवर जाल, आमच्या ब्लॉगवर जाल, त्यावेळेस तुम्हाला अशा प्रकारचा एक तिथं दिसेल. त्यानंतर तुम्हाला इथं क्लासेस दिसतात, ते क्लासेस तुम्हाला क्लिक करायचे. जर आता तुम्ही एट मध्ये असाल एट वर क्लिक करायचं आहे, टेन मध्ये असाल तर टेन मध्ये क्लिक करायचं आहे. बघा, एट वर असेल तर एट वर आपण क्लिक केलेला आहे. इथं दोन आहेत, एक मराठी माध्यमसाठी आहे आणि एक सेमी किंवा इंग्लिशसाठी आहे. तरी तुम्हाला सब्जेक्ट दिसेल सायन्स. सध्या फक्त सायन्स आहे, मॅथ आणि इंग्लिश लवकरच इथं अपडेट केल्या जाईल. आणि सायन्सवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ दिसतील, चॅप्टर वाईज व्हिडिओ आहेत, सोबत त्यांचे एक्झरसाइज सुद्धा इथं आपल्याला दिलेले आहेत. पॉल्युशन पर्यंत दिलेलं आहे, बाकीचे व्हिडिओ लवकरच अपडेट इथं केले जातील. प्रश्न पहिला, आकृती पूर्ण करा. त्याच्यामध्ये पहिला प्रश्न आपल्याला दिलाय, गाडीतल्या प्रवाशाकडून प्लॅटफॉर्मवर झालेल्या कृती. आता कोणकोणत्या कृती होतात तर बघा, तर त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते प्लॅटफॉर्मवर हेरझारा मारणे, बातमीपत्र किंवा पुस्तक वाचणे, चहा घेणे आणि दगडी बाकावर बसून गप्पा मारणे. दुसरी आकृती आहे इंग्लंडला जाण्यासाठी राजाने केलेली तयारी. पासपोर्ट मिळवला, विजा काढला, काकाने दिलेले घड्याळ घेतले, नवीन कपडे शिवून घेतले. योग्य विधान शोधायचं आहे आपल्याला. अ आहे त्याच्यामध्ये, अ मधलं पहिलं आहे लेखकाची नागपूर दादर पॅसेंजर गाडी होती. म्हातारा व तरुण करोडपती होते. तरुण वकिली करायला परदेशात जात होता. दोन प्रवाशांमध्ये एक म्हातारा आणि दुसरा तरुण. तर यामधलं चौथं बरोबर आहे, ते म्हणजे दोन प्रवाशांमध्ये एक म्हातारा आणि दुसरा तरुण. आ आहे त्यामधलं पहिलं आहे म्हातारा व तरुण दोघांच्या बॅगेत खूप पैसे होते. म्हातारा व तरुण दोघेही कलाकार होते. म्हातारा व तरुण एकमेकांचे नातेवाईक होते. म्हातारा व तरुण बेजबाबदार होते. तर बरोबर आहे दुसरं, ते म्हणजे म्हातारा व तरुण दोघेही कलाकार होते. प्रश्न तिसरा, तुमच्या शब्दात लिहा. समोरच्या बाकावरच्या प्रवाशांनी केलेले वक्तव्याबाबत तुमचे मत पाठाधारे लिहा. उत्तर आहे, लाख रुपये चोरीला गेल्यानंतरही ते दोघेही इतके शांत बसलेले आहेत हे लक्षात घेऊन समोरच्या बाकावरच्या प्रवाशाने त्यांची गंमत ओळखायला हवी होती. बॅगेत मिशा होत्या व त्या चोरीला गेल्यामुळे शिवाजी मंदिरात गेल्या गेल्या नव्या मिशा घ्यायला लागतील हे एकूण तर हे नट आहेत हे कुणाच्याही लक्षात आले असते, पण तेवढं सुद्धा त्यांच्या लक्षात आले नाही. म्हणून त्याने केलेले वक्तव्य केवळ भावडेपणाचेच नाही तर बावळटपणाचे वाटते. आ आहे, पाठाचा शेवट वाचण्यापूर्वी तरुण व म्हातारा यांच्याविषयी तुमच्या मनात कोणते विचार आले ते लिहा. उत्तर आहे, पाठाचा शेवट वाचण्यापूर्वी तरुण व म्हातारा दोघेही स्मगलर्स असावेत किंवा बँक घोटाळा किंवा इतर घोटाळे करून श्रीमंत झाले असावेत असे वाटते. आपला काळा पैसा लोकांच्या लक्षात येऊ नये म्हणून ते विमानाने किंवा रेल्वेच्या प्रथम वर्गाने प्रवास करत असावेत असाही विचार मनात आला. खेळू या शब्दाशी, त्यामधलं अ आहे. अ मधलं पहिलं बघा दिलंय, काय दिलंय आपल्याला, खालील वाक्यांचा प्रकार ओळखून लिहा. पहिलं वाक्य आहे, राजा तुझं इंग्लंडला जाणं पक्क झालं ना? तर हे एक प्रश्नार्थी वाक्य आहे. दुसरं आहे, तुझ्या अभ्यासाला निवांत जागा हवी, म्हणजे हे विधानार्थी वाक्य. तू बॅरिस्टर होऊन भारतात परत ये, हे आज्ञार्थी वाक्य. म्हणजे मला पुन्हा दंड सॉरी म्हणजे मला पुन्हा दहा रुपये दंड बसणार, म्हणजे उद्गारवाचक वाक्य आहे. खालील तक्ता पूर्ण करा. इकडे शब्द दिले आहेत, इकडे मूळ शब्द आणि सामान्य रूप ओळखायचं आहे. मूळ शब्द आहे भाऊ, ठीक आहे, त्याला वा लावला म्हणजे झाला भावाला, ठीक आहे, ठीक आहे. शाळा सामान्य रूप ले, पुस्तके सामान्य रूप कान, फूल सामान्य रूप ला, आई ही. ई खालील शब्द समूहाचा वाक्यात उपयोग करा. गप्पा रंगणे. मामा घरी आले तेव्हा मामा आणि मी दोघांच्या गोष्टी रंगल्या. पंचायत होणे. काढणीच्या वेळी पाऊस आल्यामुळे शेतकऱ्यांची मोठी पंचायत झाली. ई खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचे वचन बदलून वाक्य पुन्हा लिहा. आता बघा कोणकोणतं वाक्याखाली अ, अ, तिथं रेषा आहे, म्हणजे कोणकोणतं आपल्याला बदलायचं आहे ते तुम्हाला मी एकदा सांगतो. आणि मित्रांनो, आमच्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सर्वात अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
त्यांचा खेळाडूला सामना. आता बघा, त्यांचं आहे हे अनेक वचनामध्ये आहे, उत्तर येईल त्याचा खेळातील दम संपत आला. कॅप्टनने खेळाडूला इशारा दिला. कॅप्टनने खेळाडूंना इशारा दिला. म्हणजे बघा, खेळाडू म्हणजे काय एक आणि खेळाडूंना म्हणजे काय अनेक वचनामध्ये. ठीक आहे, ध्यानात ठेवा. तिसरा आहे क्रीडांगणावर अंतिम सामना पाहण्यासाठी गर्दी जमली होती. तर क्रीडांगणावर अंतिम सामने, आता बघा सामना म्हणजे एकच, सामने म्हणजे अनेक वचन, सामने पाहण्यासाठी गर्दी जमली होती. तर बघा मित्रांनो, हा होता आपला स्वाध्याय पाठ तिसरा, lakhachya kotichya gappa, इयत्ता आठवी मराठी बालभारती. मित्रांनो, जर तुम्हाला इयत्ता आठवीचे इतर व्हिडिओ बघायचे असतील, त्याच्यामध्ये मित्रांनो इंग्रजी आहे, ठीक आहे, त्यानंतर मॅथ आहे, त्यानंतर सायन्स आहे, त्यानंतर हिस्ट्री आहे, त्यानंतर जिओग्राफी आहे, हे सगळे व्हिडिओ आमच्या चॅनलवर उपलब्ध आहेत, तुम्ही बघू शकता. त्यासाठी तुम्हाला काय करायचं, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि टेलिग्राम चॅनलला सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता, त्याची लिंक सुद्धा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, किंवा टेलिग्राम ॲप डाउनलोड करा, त्यावर तुम्हाला एस व्ही सी सर्च करायचं आहे आणि आमच्या क्लासेसला जॉईन करायचं आहे. किंवा एक काम करू शकता, आमच्या ब्लॉगवर जाऊन सुद्धा तुम्ही व्हिडिओ बघू शकता. Thanks for watching, till then bye bye and take care.